डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या वक्तव्यानंतर राज्यभरात वातावरण तापलंय दिल्लीतील हिवाळी अधिवेशनात अमित शहा विरोधकांनी आवाज उठवल्याचं दिसल्यानंतर राज्यभर या वक्तव्यावरून वातावरण तापलं असून ठिकठिकाणी आक्रमकपणे या वक्तव्याचा विरोध करण्यात येतोय आज वर्ध्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौकात बसपाच्या वतीने अमित शहा यांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले यावेळी जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली आहे यांनी जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अपचा निषेध बहुजन ठिकाणी निधन होत आहे वर्धा दर्शन डॉक्टर साहेबकरांचा जो केमान केन केल्याबद्दल बहुजन समाज पाशी मागणी की अमित शहानी माफी मागावी संपूर्ण देशाची बाबासाहेबांचा जो अपमान केला आहे आणि बीजेपी सरकारने त्यांचा राजीनामा घ्यावा जेणेकरून यानंतर कोणी अशी हिंमत करणार नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे आणि संविधानाच्या माध्यमातून या देशात स्वातंत्र्य समता बंधुता आणि ही मूल्य सगळ्यांना दिलेली आहे आणि संवैधानिक